सर्वात महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज या योजनेअंतर्गत जवळपास एक कोटी साठ लक्ष महिलांना राज्यातला आपण तीन हजार त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी केलेले आहेत आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास आपल्याकडे दोन कोटी पंचेचाळीस लक्ष रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे अडीच कोटीचं उद्दिष्ट दादा आपण जी ही योजना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आपण दादा आपल्या पुढाकारातून ही जी योजना आली आणि आपण तो अर्थसंकल्प घोषित केला आणि आज अर्थ विभागाने जवळपास दहा हजार कोटी या योजनेसाठी आम्हाला तीन महिन्याच्या कालावधीमध्ये उपलब्ध करून दिले आणि त्यातून माझ्या या माता भगिनींना आज लाभ मिळत आहे. आज श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास आमच्याकडे पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त लाभार्थ्यांची त्या ठिकाणी नोंद झाली आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लाभार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला ऑगस्ट महिन्यामध्ये चौदा ऑगस्ट असो, पंधरा ऑगस्ट असो, सोळा असो, सतरा ऑगस्ट असो किंवा एकतीस ऑगस्ट असो याच्यामध्ये लाभ वितरित झालाय. पण हा दुर्गम भाग आहे. अनेक वेळेला या भागातल्या ज्या माता भगिनी आहेत यांचे अकाउंट जॉईंट असतात, त्यांच्या पतीसोबत किंवा भावासोबत त्यांचे अकाउंट जॉईंट आहेत, त्यांचे स्वतंत्र अकाउंट आम्हाला ओपन करावे लागले. त्याचबरोबर त्यांचं आधार कार्ड हे त्यांच्या अकाउंटला सीडेड नसल्यामुळे काही ठिकाणी दुर्गम भागामध्ये आम्हाला लाभार्थ्यांना लाभ पोहोचवत असताना आम्ही त्या तांत्रिक बाबींवर सुद्धा काम करत आहोत. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस दादा रायगड जिल्ह्यामध्ये जो आपण राज्यस्तरीय कार्यक्रम घेणार आहोत त्याच्यामध्ये या मतदारसंघासहित रायगड जिल्ह्यातील बहुतांशी लाभार्थ्यांना त्यावेळेला लाभ हा त्या ठिकाणी त्यांचा वितरित होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं दादा मी आपले आभार मानते की ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा ज्या माता भगिनींनी अर्ज भरले त्यांना आपण दादा त्या ठिकाणी पुढाकार घेतलात आणि जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा लाभ आपण त्या निमित्ताने त्यांना वितरित करण्याची परवानगी दिली. आज माझ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका असतील यांनी खऱ्या अर्थानं मेहनत घेतली, सीआरपींनी सुद्धा मेहनत घेतली. प्रत्येक गावामध्ये लाभार्थ्यांपर्यंत जाऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे अर्ज स्वीकारून त्यांचे अर्ज भरले. ही दादा एकमेव योजना आहे जी आपल्या सगळ्यांच्या पुढाकारातून, आपल्या पुढाकारातून, आपल्या संकल्पनेतून त्या ठिकाणी आली, ज्याच्यामध्ये अशासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण लाभ देत आहोत. म्हणजे आजपर्यंतच्या कुठल्या शासकीय योजनेमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविकांना लाभ नव्हता. ही एकमेव योजना आहे जिथं माझी अंगणवाडी सेविका फॉर्म पण भरते, ती लाभार्थ्यांचे पण फॉर्म भरते आणि ती या योजनेची लाभार्थी सुद्धा आहे. आम्ही नवरात्री महिन्यामध्ये जे माझ्या या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, सीआरपींनी जे काम केलेलं आहे याच्या खऱ्या अर्थानं प्रत्येक फॉर्मच्या